नमस्कार मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटमध्ये एक समस्या खूपच बिकट आहे, ती म्हणजे की ड्रॅगन फ्रूटमध्ये खूप गवत उगतं. तर हे बघा, आता हे बेड तर निंदलेले बेड आहे, पण हे बघा इकडं ह्या बेडवरती किती गवत वाढतं आहे. दर 2-2.5 महिने झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे गवत व्यवस्थापनाचं, तण व्यवस्थापनाचं काम करावं लागतं ड्रॅगन फ्रूटमध्ये. ड्रॅगनमध्येच नाही तर कुठल्याही शेतीमध्ये तण व्यवस्थापनाचं काम हे फार फार गरजेचं असतं. तर त्यासाठी एक सोल्युशन आहे मित्रांनो. एकतर आपण जे तण काढतो त्याची मल्चिंग अशा पद्धतीने करून द्यायची, जेणेकरून त्याच्या खालून परत नवीन गवत येणार नाही याच्या खालून. आणि आणखीन एक दुसरा एक प्रयोग जो सक्सेसफुल झालेला आहे आपला, तो म्हणजे हे बघा, ही मल्चिंग, भुसाची मल्चिंग. हे बघा, या भुसाच्या मल्चिंगमुळं, हे बघा, आता ही भुसाची मल्चिंग केलेली आहे, हे बघा, तर गवतच उगलेलं नाही. हे बघा, ही भुसाची मल्चिंग केलेली, याच्यावर गवत उगलेलं नाही. आणि हे बघा, ही भुसाची मल्चिंग केलेली नाही, गवत उगलेलं आहे. ते गवत काढून आपलं इथं असं ठेवावं लागलं बेडवरती. बघा, तर हे एक सोल्युशन आहे, चांगलं सोल्युशन आहे. बेडवरती हे गवत ठेवल्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन पण वाढतं आणि तणही उतरत नाही, ड्युअल फायदा. आणि 2 महिन्यातून जो खर्च येणार आहे तुमचा निंदणीसाठी, तो येणार नाही, राऊंडअप मारायचं काम नाही. धन्यवाद.